नागपूर येथील हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर संगमनेर येथे परतताच आमदार अमोल खताळ यांनी जवळे कडलग येथे बिबट्याच्या हल्ल्यात ठार झालेल्या सिद्धेश सूरज कडलग या 6 वर्षाच्या बालकाच्या घरी भेट देत कुटुंबियांचं सांत्वन करत कुटुंबियांना धीर दिला. वनविभागाच्या वतीनं देण्यात येणाऱ्या 25 लाख रुपये मदतीचं पत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सिद्धेशचे वडील सूरज कडलग यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं आहे. जवळे कडलग आणि परिसरात बिबट्यांचा वाढता वावर लक्षात घेता नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तातडीनं उपाययोजना करण्याबाबतचे निर्देश आमदार खताळांनी वनविभागाच्या अधिकाऱ्यांना दिले. या परिसरामध्ये जास्तीत जास्त पिंजरे लावावेत, तसेच बिबट्यांचे रेस्क्यू ऑपरेशन सुरू ठेवावे, अशा स्पष्ट सूचना देखील आमदारांनी वनविभाग अधिकाऱ्यांना दिल्या आहेत. यावेळी अहिल्यानगर येथील उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल यांचे प्राप्त झालेले 25 लाख रुपये आर्थिक मदतीचे पत्र आमदार अमोल खताळ यांच्या हस्ते सिद्धेशचे वडील सूरज कडलग यांना देण्यात आले. मंजूर रकमेपैकी तातडीची मदत म्हणून 10 लाख रुपये रक्कम आरटीजीएसद्वारे सूरज कडलग यांना देण्यात येणार आहे. तसेच 10 लाख रुपये रक्कम 5 वर्षांकरिता आणि उर्वरित 5 लाख रुपये रक्कम 10 वर्षांकरता कडलग यांच्या राष्ट्रीयकृत बँक खात्यावर फिक्स डिपॉझिट करण्यात येणार असल्याचे लेखी पत्र कडलग यांना सुपूर्द करण्यात आले. यावेळी संगमनेर उपविभागाचे सहाय्यक वनसंरक्षक अमरजित पवार, वनपरिक्षेत्र अधिकारी सागर केदार यांच्यासह संतोष कडलग, सुनील देशमुख, सचिन कडलग, अमोल देशमुख, किरण वामन, राहुल वामन, पवन हांडे, श्रीकांत कडलग, बापू देशमुख, सतीश देशमुख, रोहिदास साबळे, संभाजी कडलग, कैलास आतभाई, महेश सुर्वे, दत्ता कडलग, योगेश पवार, एकनाथ कडलग यांच्यासह परिसरातील नागरिक उपस्थित होते. दरम्यान बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत झालेल्या बालकाच्या परिवारातील एकाला शासकीय नोकरीमध्ये सामावून घेण्याबाबत वनमंत्र्यांशी चर्चा झाली असून सकारात्मकता दर्शवली असल्याचं सांगत तुमच्या कुटुंबातील कुणाचं नाव द्यायचं हे मला कळवा, असं आमदार खताळांनी कुटुंबियांना सांगितलं. एस9 मीडियासाठी प्रतिनिधी गोरक्ष नेहे, संगमनेर.